Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, गायक, गीतकार प्रतापसिंग बोदडे दादा यांचे आज दुपारी 12:30 वाजता निधन झाले. आंबेडकरी चळवळीतील वैचारिक अभ्यासू कवी, गीतकार हरपला असून आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्याकरिता अहोरात्र कष्ट करून समाजसेवा करणारा तमाम कलावंतांच्या कंठातील कंठमणी हरपला. त्यांचा अंत्यविधी उद्या सकाळी 9 वाजता मुक्ताईनगर, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथे पार पडेल. संपूर्ण आंबेडकरी जनतेच्या वतीने अशा या थोर कवी, गायक आणि गीतकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.
माझ्या अस्थिवरी, माझ्या अस्थिवरी, माझ्या अस्थिवरी फुलत्या फुलांची बाग राहावी. माझ्या अस्थिवरी माझ्या अस्थिवरी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.